हाय फ्रेंड्स, आज संडे आहे. पप्पा, हे बघा माझे मिस्टर, पप्पा झोपले आहेत. आई, आद्विक आणि पप्पा झोपले आहेत. इथं आद्विक झोपला आहे.
घुरघुर करा आद्विक.
पप्पा झोपले आहेत.
आई, आपण खायला काय बनवू आता टाइमपासला?
काय बनवता, काय खाता?
मला ब्रेड पकोडा आला.
मग खा ना, ब्रेड आहे ना, करा ना.
राणी.
ब्रेड आहे, सगळं आहे, करायचं.
हो.
खायचं.
Komal, ब्रेड पकोडा कर ना.
बर.
चांग.
कुठं?
करायला.
करायला.
बर, मला वाटलं बाहेर.
बाहेर.
बाहेर आताच नाही, 1 तारखेला जाऊ.
1 तारखेला.
बर, न्यू इयरला.
न्यू इयरला.
बर बर.
मंदिरला नसा धाब्याला.
धाबा, संतोष धाबा.
हो, संतोष धाबा.
बर. हे बघा फ्रेंड्स, आता मी आलू उकडून घेतले आहे, याला मॅश करत आहे. काल माझे मिस्टर डीमार्टला गेले, पण मॅशर आणलं नाही. मॅशर आणायचं तसंच राशन घेऊन आले आणि मॅशर नाही आणलं. हे बघा फ्रेंड्स, मी बेसन पीठ काढून घेतलं आहे आणि हे
आलूची भाजी.
आलूची भाजी पण करून घेतली आहे.
आलूचा पॅटर म्हणू शकत्या, भाजी म्हणू शकत्या.
हो, आपल्या मतानं काही.
काही.
थंड होऊ द्यायचं फ्रेंड्स, हिला थोडं गरमच आहे, थंड झालं नाही अजून. आता याच्यामध्ये चटणी मीठ टाकते. आपल्याला लागते तेवढं टाकायचं. बेसन आपलं पेस्टमध्ये हे हळद टाकायची असेल टाकू शकता, नाहीतर राहू द्या. ओवा टाकत आहे फ्रेंड्स थोडासा. पप्पाला खायची होती म्हणून करत आहे. बंद करा. चालू करा. हे बघा फ्रेंड्स, आता मी तळत आहे इथे. ब्रेड पकोडा करत आहे. एक दोन आलू बोंडे केलेले.
मी हेल्प केल्याशिवाय तर रान कोमलला तर कोणचं कामच होणार नाही. मी हेल्प करत तरच काम होते.
तुम्ही पहिले केलेलं आहे, मी थोडी केलं.
मी पहिलं हॉटेल मॅनेजमेंट केलं फ्रेंड्स.
आले हॉटेल मॅनेजमेंट.
खरं हॉटेल मॅनेजमेंट केलं फ्रेंड्स.
You don't know?
पप्पाचं करायचं, पप्पाचं करून ते ठेवा आणि ते पहिले दोन करून द्या ना पप्पाला, एक दोन तळून देतो.
हो, थांब.
बघा फ्रेंड्स, तळत आहे. आणि एक आलू बोंडा केला आहे फ्रेंड्स. हे जमलं नाही फ्रेंड्स तेवढा.
कोमलचा मनपसंत, कोमलचा मनपसंदीदार बोंडा, आलू बोंडा.
ते नाही आवडत. तुटायला की होती.
ना.
बरोबर कापा ना.
टाक त्याच्यात टाक.
आणि पहिले यायचं कुठं आहे?
संपलं की.
ते काय आहे?
Oh my God, shit, damage.
हो, तुटायले.
दमाना बघून टाकावं लागतं ना.
जेवण करा, जेवण करा. आणखी एकदा पलटवा.
अरे, करपून गेलं की रे बाबा.
नाही करपलं.
काढू का?
काय होते, काढा. सोड. ते आरामशीर हो.
कोमलला लई भीती वाटते तेलाचं.
हे दिसलं की का ते तेला?
ज्याचं त्यांना ज्याचं काम त्यांनाच करावं लागते.
मी काय करायला तो चिप्स तर.
खायचे चिप्स.
चिप्स तुटी की तांदूळ चिप्स. झालं आहे, थांबा आलो. ते पलटवायचं नाही, तुम्ही टाकून द्यायले सगळं तुटलं पाहिजे.
काय तुटलं? थांब थोडं थांब. आई, मी हा बोंडा बनवला, आलू बोंडा तुझ्यासाठी.
मस्त लागलं रे.
हा?
खाऊन बघ बरं, टेस्ट आहे की नाही.
अजून एक बनवलाय बघ बरा. काय, आलू बोंडा कसा लागलाय?
बघ, खाऊन बघतो बरं.
काय बरं मी केलो.
पप्पा.
मस्त लागलं.
बाप्पा, आलू बोंडा आवडणार.
ब्रेड ब्रेड पकोडा.
हे पप्पासाठी.
तिकडे आधी झोपला.
ब्रेड पकोडा.
एक एक घास. प्युअर आलू आहे काय? प्युअर आलू बोंडा. आलू सांग बरं.
बघा फ्रेंड्स, असे झाले आहेत. तुम्ही करून पहा, कसे लागते ते सांगा. आणि या फ्रेंड्स खायला.
टाइमपास.
टाइमपाससाठी नंबर एक झाले. आता वाजले आहे 3:30.
हो.
अजून अर्ध्या घंटा बाद चाय.
3:30 वाजले का?
अडीच. 2:30 वाजले.
तर फ्रेंड्स, व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. गुड नाईट फ्रेंड्स, आम्ही आता झोपत आहो. आद्विक खेळत आहे, आद्विकला आता झोपी घालते. 9 वाजत आहे. तर bye friends, good night, take care. Video आला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संग, तोपर्यंत बाय बाय.